नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील मौजे खरडगाव या ठिकाणी या गावामध्ये गायरान जमिनीवरती राहत असलेले अनेक वर्षापासूनचे अनुसूचित जाती म्हणजे एस सी, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी प्रवर्गातील जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी संविधानिक हक्क अधिकारासाठी विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. अनेक वर्षापासून हे कुटुंब किमान दीडशे ते दोनशे कुटुंब या गावामध्ये राहतात. त्यांना गायरान जमिनीवरती घरकुल मिळावे यासाठीची त्यांची मागणी होती. सरकार एकीकडे म्हणतंय प्रत्येकाला घर द्यायचं, परंतु यांना स्वतःच्या नावावर जागा नाही, त्याच्यामुळे घरकुल देता येत नाही. आणि म्हणून आजही देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर ती लोक उघड्यावरती पालं टाकून, ताडपत्र्या टाकून, कोप्या करून राहतात. आणि म्हणून आज या गावातील अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील समूहातील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी विशेष ग्रामसभेचं आयोजन करून आज ठराव संमत केला की या गावातली जी गायरान जमीन आहे गट नंबर पाचशे पन्नास मधील, त्याच्यावरची जी अतिक्रमण आहे ती अतिक्रमण कायम करावी अशा पद्धतीचा ठराव आम्ही सर्वानुमते मंजूर केलेला आहे, ठराव घेतलेला आहे. आजच्या या विशेष अशा ग्रामसभेला खरं म्हणजे ऐतिहासिक ग्रामसभा आहे. फक्त एस सी आणि एस टी समूहातल्या ग्रामस्थांनीच एकत्रित येऊन, कारण हे मूळ मालक आहेत त्या देशाचे आणि मूळ मालकाला तुम्हाला हद्दपार करता येत नाही, बाजूला करता येत नाही, त्यांच्या हक्क अधिकारापासून त्यांना वंचित ठेवता येत नाही. आणि म्हणून या देशातल्या साधन संपत्तीवरती अनुसूचित जाती जमाती समूहातल्या लोकांचा हक्क असतो. आजच्या ही जी ग्रामसभा झाली या ग्रामसभेचे अध्यक्ष या गावचे प्रथम नागरिक अशोकराव डावरे पाटील होते, त्याचप्रमाणे भगवानराव डावरे पाटील होते, त्याचप्रमाणे या विशेष ग्रामसभेला तालुक्याचे तहसीलदार माननीय प्रशांतजी सागडे साहेब होते, विस्तार अधिकारी शेळके साहेब होते, त्याचप्रमाणे या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक काळे भाऊसाहेब होते, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष प्यारेलालभाई शेख, आमचे इथले युवक कार्यकर्ते सुरेश खंडागळे आणि सगळेच आमची हे या गावातील अनुसूचित जाती जमातील सर्व माता भगिनी आपण बघतोय मोठ्या संख्येनं उपस्थित होत्यात. आणि आज आम्ही तो ठराव केलेला आहे याच लोकांनी. तो ठराव म्हणजे आज या ग्राम संसदेमध्ये कायदा मंजूर केलेला आहे. पुढची लढाई आम्ही आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे जाणार आहोत, त्यांना देणार आहोत आणि लवकरात लवकर हा जो ठराव या ठिकाणी घेतला त्याची अंमलबजावणी करा अशा पद्धतीची मागणी करणार आहोत. याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे अनेक डायरेक्शन आहेत, अनेक निकाल आहेत आमच्या आमच्याकडे, ते देखील आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत. प्रशासनानं सहकार्य केलं. या विशेष अशा अनुसूचित जाती जमाती ग्राम प्रवर्गातील ग्रामसभेचं अध्यक्षस्थान माननीय भगवानराव डावरे पाटील या गावचे सरपंच त्यांनी भूषवलं, म्हणून मनापासून मी त्यांना आमच्या या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो. तहसीलदार आले, विस्तार अधिकारी आले आणि विशेष करून सकाळपासून आमच्या माता भगिनी सगळे ग्रामस्थ उपस्थित राहिले. त्यामुळं कायदेशीर लढाईला आता सुरुवात झालेली आहे. ती जागा या या गरीब लोकांच्या नावावर झाल्याशिवाय हा लढा स्वस्थ बसणार नाही, शांत बसणार नाही. अशा पद्धतीचं आम्ही प्रशासनाकडे जाऊन या ठिकाणी मागणी करणार आहोत.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.